नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली ब्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार शंभर रुपये, सर्वात दर भेटले सात हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली पस्तीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे पन्नास रुपये, सर्वात दर भेटले सात हजार आठशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली पाचशे चौतीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार शंभर रुपये, सर्वात दर भेटले सात हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती धारणी जात आहे एक ए चार ला लांब स्टेपल, आवक आलेली तीनशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार चारशे रुपये, सर्वात दर भेटले सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे याच्या लांब स्टेपल, आवक आलेली आठशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आठ हजार रुपये, सर्वात दर भेटले सात हजार नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली एकशे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली एकशे त्रेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले आठ हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड जात आहे लोकल, आवक आलेली आठशे बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले आठ हजार रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दोनशे साठ रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार एकशे तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली आठशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार एकशे पन्नास रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली चारशे पाच क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार शंभर रुपये, सर्वात दर भेटले सात हजार नऊशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.